संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
शहापूर नगरपंचायतचे कामगार कर्मचारी न्याय हक्कासाठी सिटू संघटनेकडे. डॉक्टर डी एल कराड यांच्या नेतृत्वाखाली न्याय हक्कासाठी व कायदेशीर मार्गदर्शनासाठी शहापूर नगरपंचायतील कामगार कर्मचारी यांनी सिटू प्रणित महाराष्ट्र नगरपालिका कामगार कर्मचारी संघटनेचे सभासदत्व स्वीकारले. यावेळी संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा राज्य अध्यक्ष comrade doctor D L Karad, Shahapur नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष विजय भगत यांच्या शुभहस्ते संघटनेच्या फलकाचे अनावरण करण्यात आले. डॉक्टर कराड यांनी नगरपालिकेच्या सभागृहात छोटेखानी भाषणात सर्व सभासद कामगारांना भविष्यातील लढे व जिव्हाळ्याच्या मार्गदर्शनासंदर्भात काय भूमिका घेणार यावर मार्गदर्शन केले. तसेच सिटूचे राज्य कमिटी सदस्य कॉम्रेड विजय विशे यांनी देखील कामगारांच्या पाठीशी स्थानिक कमिटी सक्षमपणे उभी राहून न्याय मिळवून देणेकामी सोबत राहील असे प्रतिपादन केले. यावेळी शहापूर नगरपंचायत स्थानिक कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यामध्ये अध्यक्ष अजिंक्य हुलवले, उपाध्यक्ष भूषण शेट्टी, कार्याध्यक्ष काशीनाथ वेहळे, सचिव प्रकाश थोरात, खजिनदार संतोष काबाडी यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. मार्गदर्शन करण्यासाठी राज्य कमिटी सदस्य तथा तालुका अध्यक्ष कॉम्रेड विजय विशे, नाशिक वर्कर्स युनियनचे कॉम्रेड गौतम कोंगळे, युवराज पाटील, तालुका सरचिटणीस मनीष फोडसे, तालुका कार्याध्यक्ष अशोक विशे व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी शहापूर नगरपंचायतचे मुख्याधिकारी शिवराज गायकवाड यांनी देखील सकारात्मक चर्चा करून त्यांच्या स्तरावरील प्रश्न त्वरित सोडून शासन स्तरावरील सर्व सोयी सवलती कामगार कर्मचारी यांना मिळवून देण्याचे मान्य केले व न्याय हक्कासाठी एकजूट झाल्याबद्दल शुभेच्छा देखील दिल्या. यावेळी नगरपंचायतचे सर्व कामगार कर्मचारी व सिटूचे पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अध्यक्ष अजिंक्य हुलवले यांनी केले. संघर्ष FAST न्यूज, अंकुश भोईर, शहापूर.
संघटनेचं ओपनिंग केलेलं आहे, काय सांगाल?
अ, शहापूर नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत. विशेषतः ग्रामपंचायत असताना जे कर्मचारी कार्यरत होते त्याच्यामध्ये सफाई कामगार आहे, पाणी पुरवठा आहे, अन्य खात्याचे कर्मचारी होते, त्या सगळ्या कर्मचाऱ्यांचं सरसकट समावेशन हे खरं म्हणजे नगरपंचायत स्थापन होतानाच व्हायला पाहिजे होतं, तसं झालेलं नाही आहे आणि ह्या कर्मचाऱ्यांना फार मोठा अन्याय झालेला आहे. विशेषतः सफाई कामगार जे अत्यावश्यक सेवेचं काम करतात, आपलं शहर स्वच्छ ठेवतात, गटारीमध्ये घाणीचं काम करतात, ह्या कर्मचाऱ्यांना अजून कायम करण्यात आलेलं नाही आहे. हे त्यांच्यावर अन्याय करणारी बाब आहे. त्याचबरोबर ज्या कर्मचाऱ्यांचं समावेशन झालेलं आहे त्यांची ग्रामपंचायतकालीन जी सेवा आहे ती ग्राह्य धरली जात नाही आहे आणि त्यामुळे त्यांचं पेन्शन आणि इतर जे लाभ आहेत त्याच्यावर एक विपरीत परिणाम झालेला आहे. असे अनेक प्रश्न कर्मचाऱ्यांचे आहेत. हे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं संघटनेची स्थापना करण्यात आली.
आणि सरकारने आम्हाला खरं म्हणजे आश्वासन दिलं होतं. विशेषतः माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मार्च तेवीसमध्ये जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये आम्हाला स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं होतं की सर्व कर्मचाऱ्यांचं आम्ही समावेशन करू, परंतु ते अंमलात आलेलं नाही आहे. आता आम्ही परत महाराष्ट्रातल्या सर्व नगरपंचायती, नगरपालिकांचे युनियन एकत्र घेऊन या समावेशनाच्या प्रश्नावर, जुन्या पेन्शनच्या प्रश्नावर आणि ग्रामपंचायतकालीन सेवा ही ग्राह्य धरली पाहिजे अशा ज्या समस्या आहेत त्या सगळ्या समस्यांच्या बाबतीमध्ये मोठं आंदोलन उभं करणार आहोत. शहापूर नगरपंचायतीमध्ये कर्मचारी एकत्र आलेले आहेत. कर्मचाऱ्यांना न्याय एकजुटीच्या माध्यमातूनच मिळतो, संघर्षाच्या माध्यमातूनच मिळतो. एक आनंदाची गोष्ट आहे की शिवसाहेबांचं सहकार्य आहे, लोकप्रतिनिधींचं सहकार्य आहे, शहापूरमधल्या जनतेचं सहकार्य आहे आणि मला विश्वास आहे या सर्वांच्या सहकार्याच्या आधारावर या कर्मचाऱ्यांना आम्ही न्याय मिळवून देऊ शकतो.
साहेब, महाराष्ट्रामध्ये आपली
हा मुख्यतः म्हणजे सफाई कर्मचाऱ्यांचं समावेशन आणि ग्रामपंचायतकालीन जी सेवा आहे ती ग्राह्य धरणं आणि त्या अनुषंगानं पेन्शन असेल, वारसा हक्काची भरती असेल, हे ज्या सगळ्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करणं ही मुख्यतः आपली भूमिका राहणार आहे. परंतु हा काही एका शहापूरपुरता निर्णय नाही होणार, हा महाराष्ट्रापुरता निर्णय होणार आहे आणि म्हणून आम्हाला याच्यासाठी महाराष्ट्रव्यापी आंदोलन करावं लागेल. आज कृती समितीची मुंबईमध्ये बैठक आहे, त्याच्यामध्ये आम्ही पुढची आंदोलनाची दिशा ठरवणार आहोत.
ओके.
त्यांना शहापूर तालुका कमिटीच्या वतीनं आणि माझ्या सर्व कामगार संघटनांच्या वतीनं मी त्यांना शहापूर नगरीमध्ये वेळ दिल्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा दिली, त्यांचं मी स्वागत करतो. मी अजिंक्यचा सुद्धा आणि काबाडी साहेब असतील, शेट्टी साहेब यांना सुद्धा धन्यवाद देईल. बाकी सर्व मंडळी माझ्या काय अजून परिचयाची नाहीये की गेल्या मागच्या मला वाटतं की खासदारकीच्या इलेक्शन पासनं बोर्डाचं उद्घाटन करायचे उद्घाटन करायचे काम तर कधीच चालू झालं होतं, परंतु ते राहून गेलं होतं. तुम्ही सारखे मला सांगायचे डॉक्टरांची वेळ द्या, इतर पदाधिकाऱ्यांची वेळ द्या, परंतु आचारसंहिता लागली आणि अडचणी येत गेल्या थोड्या थोड्या, पण शेवटी आजचा आपल्याला मुहूर्त मिळाला. तुम्ही एका योग्य संघटनेकडे आलेला आहात. मी तुम्हाला सर्व कर्मचाऱ्यांना पण सांगेन, कदाचित तुम्ही मला ओळखत नसाल, आपण एकामेकाला दिसलो पण असं आम्ही काय इकडे आमचं काही काम लागत नाही जास्त. अजिंक्य असेल फोन केला, शेट्टी साहेब असतील, काबडे साहेब, आम्ही त्यांना फोन केला की कामं व्हायची. आणि मी तुम्हाला एवढंच आश्वासित करेल की या संपूर्ण शहापूर मुरबाड तालुक्यामध्ये आपले सीआयटीचे दोन हजारपेक्षा जास्त कामगार हे सभासद आहेत. तुम्ही त्याच्यामधलाच एक भाग झालेला आहात. तुम्ही जे काही पन्नास पंचावन्न कर्मचारी आहात आणि अजूनही ते पुढे काय होतील, वाढतील, तर तुम्हाला मी एवढंच आश्वासित करेल की तुमच्या पाठीशी आम्ही सर्व खंबीरपणे उभे आहोत. तुम्हाला वाटेल तुम्ही पंचावन्न आहात, तुम्ही पंचावन्न नाही, तुम्ही एकवीसशे पंचावन्न आहात. त्याचबरोबर अजून आपले मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे सर्व काही शेतकरी आहेत, आपले सभासद आहेत, ही सर्व मंडळी दहा हजार अकरा हजारच्या आसपास मंडळी या शहापूर तालुक्यामध्ये तुमच्या सोबत आहे. तशी आवश्यकता काही लागणार नाही, कारण तुम्ही स्वतःच शिक्षित आहात, हुशार आहात. अजिंक्य सर्व तुम्ही मंडळी आहेत. तुम्ही मी बघतो एवढ्या दिवसापासून की तुमचं व्यवस्थित सर्व नियोजनबद्ध काम असतं आणि उरलेलं काय असेल आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपले डॉक्टर डी एल कलाल ही टीम आपल्यासोबत आहे. त्याचबरोबर नाशिकवरून आलेले कॉम्रेड युवराज पाटील असतील, गौतम कोंबळे असतील, हे सुद्धा वेळोवेळी आपल्याला मार्गदर्शन करतील. कॉम्रेड देवीदासजी आडवळे असतील, सीतारामजी ठोंबरे, ही सर्व मंडळी. मी सुद्धा एक तुमच्यासारखाच एक सर्वसामान्य कामगार होतो. अशोक असेल, मनीष आज आला नाही, दिलीप वगैरे. ही संघटना आपली आपण कामगारांसाठी चालवलेली संघटना आहे, आपल्यासाठी. इथे कोणी नेता पुढारी मोठा नाही. कॉम्रेडचं आम्हाला नेहमी सांगणं असते, ते सर्व भार आमच्यावर सोपवतात. तुम्ही शिका, तुम्ही स्वतः न्याय मिळवायला शिका, म्हणजे भविष्यात तुम्ही सर्व शिकाल, म्हणजे तुम्हाला जास्त कोणाची आवश्यकता लागणार नाही. गरज लागली तर मला विचार. इथे रघुनाथ खाडे बसले, हे ठाकरे आहेत, ती मंडळी सर्व इथे बसलेली आहेत. ही मंडळी सुद्धा स्वतः शिकलेली आहे. मी तुम्हाला जास्त वेळ घेणार नाही, कॉम्रेडला पुढे जायचे, मुंबईला एक कार्यक्रम आहे. तर मी तुम्हाला एवढं सांगेल की तुम्ही एकजुटीने राहा. लाल बावटा शिस्तीने चालतो, मिलिटरीच्या एकदम शिस्ती पद्धतीने चालतो. जशी मिलिटरी असते की कमांडर सांगेल गोळी मारतो गोळी मार. तुम्हाला जर कुठली अडचण आली, कुठलं आंदोलन आलं किंवा जर काही समस्या आली, त्यावेळी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेले आदेश ते तुम्ही फॉलो केले पाहिजेत. तुम्हाला दोनशे टक्के न्याय मिळणार. तुमच्या परमनंटचा असेल, तुमच्या सेफ्टी साधनांचा असेल किंवा अजून काही ज्या नगरपंचायत क्षेत्रासाठी वेळोवेळी शासनाने निर्धारित केलेल्या किंवा वेळोवेळी शासनाने काही ज्या सोयीसुविधा दिलेल्या असतील, कदाचित तुम्हाला ते मिळत नसतील, दिल्या जात नसतील, तर त्या मिळवून देण्याचं काम संघटना करेल. आणि तुमचे पदाधिकारी जे काय वेळोवेळी तुमचे प्रश्न मांडतील ते सोडवण्यासाठी निश्चितच सी I to ही कटिबद्ध असेल एवढं मी सांगतो. पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो. एकदम मोकळेपणाने तुम्ही पण काम करा, इथे कुठल्याही पक्षाचा मतभेद नाहीये. मध्ये मला अजिंक्यने वगैरे सांगितलं की बाकी पक्ष वगैरे सर्व मंडळी असतात तर कसं काय, तर म्हटलं आमचं असं काही नाहीये, तुम्ही लाल बावटाचं येऊन मतदान करा वेळा तोडीवर, असं काही नाही. तुम्हाला पटलं तर आमच्यासोबत तुम्ही राहायचंय, पण कामगार संघटना म्हणून त्यावेळी तुम्ही पक्ष बाजूला ठेवले पाहिजे. त्यावेळी कुठला पक्षामध्ये आला नाही पाहिजे की मी ह्या पक्षाचा, मी त्या पक्षाचा. जेव्हा एकजुटीची वेळ येते, लढाईची वेळ येते, तेव्हा आपण सर्व एकजूट पाहिजे. एवढं बोलतो, थांबतो. मी तुम्हाला शुभेच्छा देतो. कधी आम्हाला आवाज द्या, आम्ही तुमच्या सोबत असू, एवढं तुम्हाला मी आश्वासित करतो. धन्यवाद.
जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. लाल बावटा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. कर्मचाऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. कायम कर्मचाऱ्यांना कायम केलंच पाहिजे, केलंच पाहिजे, केलंच पाहिजे. कामगार कर्मचाऱ्यांना कायम केलंच पाहिजे, केलंच पाहिजे, केलंच पाहिजे.